नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रलंबित मागण्यासाठी विनाविलंब बैठक घेऊन प्रश्न सोडविण्यात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रति माननीय मुख्यमंत्री. विषय: अंगणवाडी कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्याच्या विलंब बैठक घेऊन प्रश्न सोडविण्यात यावे, अन्यथा राज्याचे पावसाळी अधिवेशनात दुसऱ्या दिवसापासून विधानभवन, जिल्हा परिषद अंगणवाडी कर्मचारी यांचे तीव्र निषेध. संदर्भ दिनांक 21/5/2024 रोजी कृती समिती निवेदन. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालीलप्रमाणे विनंती करीत आहोत. अंगणवाडी कर्मचारी मानधन वाढ, दरमहा पेन्शन व 2021 या वर्षाची उन्हाळी सुट्टीने थकीत मानधन, ग्रॅज्युटी व प्रश्न प्रलंबित आहे. निवडणुकाच्या आव्हानामुळे या प्रश्नाची होऊ शकली नाही, म्हणून आता युद्धपातळीवर या प्रश्नांची चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही आपल्या विनंती करीतो की आचारसंहिता संपल्यावर तातडीनं कृती समितीने चर्चा करून वरील प्रश्न सोडवावे, अशी आम्ही विनंती आहे.